सर्वच विचारपीठावरील मान्यवर या सर्वांच्या शुभ हस्ते सन्माननीय हा सुवर्ण महोत्सवाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. उपस्थित सन्माननीय शेलगाव वांगेचे विठ्ठल केकाण यांचं इथं स्वागत आहे. त्याचबरोबर भिवरवाडीचे सन्माननीय आप्पा अरकिले आपलं इथं स्वागत आहे. हा मानाचा फेटा आणि खर तर नेहमीच आपण असं म्हणत असतो की फेटा हे मानाचं प्रतीक आहे आणि ते कुणाच्या डोक्याला बांधलं जातं की ज्यांच्या डोक्याला हा फेटा शोभून दिसतो त्यांच्याच डोक्याला असा हा मानाचा फेटा इथं बांधला जातोय आणि तो ज्यांच्या शुभ हस्ते बांधला जातोय ते सन्माननीय, मी नेहमीच असं म्हणत असतो की मी या रणमैदानी पुन्हा एकदा उभा आहे आणि या सोलापूर जिल्ह्याच्या नेतृत्वाला आणि या सोलापूर जिल्ह्याच्या नेतृत्वाचं खच्चीकरण करण्यासाठी नव्हे तर या महाराष्ट्रामधल्या नव्हे तर या देशातल्या अनेकांनी आपली ताकद पणाला लावली, परंतु या शिंदे कुटुंबियातले खचतील ते संजय मामा कसले. पुन्हा एकदा नव्या उमेदीनं, नव्या ताकदीनं आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं या ठिकाणी आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी पुन्हा एकदा जनसामान्याची सेवा करण्यासाठी उपस्थित आहेत आणि त्यांच्याच शुभ हस्ते सन्माननीय चंद्रकांत काका सरडे यांचा सन्मान मानाचा फेटा बांधून शाल श्रीफळ घालून इथं संपन्न होतोय. जोरदार टाळ्या वाजवा. समोरच्या बाजूची थोडीशी पाठीमागे सरका, सगळ्यांना हा आनंदाचा सोहळा पाहू द्या.
करमाळा तालुक्याच्या राजकारणामध्ये ज्यावेळेस संजय मामांनी प्रवेश केला त्यावेळेस संजय मामांचा एक निष्ठावंत शिलेदार म्हणून ज्यावेळेस भविष्य काळामध्ये इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस चंदूकाका सरडे यांचं नाव सुवर्णाक्षराने लिहिलं जाईल. आणि चंदूकाका सरडे हे संजय मामांचे एक निष्ठावंत शिलेदार अशी त्यांची ओळख या ठिकाणी या करमाळा तालुक्याच्या राजकारणामध्ये झालेली आहे. या निमित्तानं सन्माननीय रामदासजी जोहल सर यांच्याही शुभ हस्ते सन्माननीय चंदूकाका सरडे यांचा सन्मान इथं संपन्न होतोय आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार, याच मी तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. खर तर हे नेतृत्वाच्या चेहऱ्यावरती तेज असावं आणि नेतृत्वानं या जनसामान्य माणसाच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहावं, नेतृत्वानं या जनसामान्य माणसाची सेवा करावी. समोरच्या बाजूचे थोडे पाठीमागे सारखा फोटो घेणारे.
ये आए बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए.
हा केक कापून येता.